नमस्कार, मी अभिलाषा, Abhilasha's kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चकलीची रेसिपी बघणार आहोत. फराळाच्या ताटात पटकन उचलली जाणारी आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी खमंग, खुसखुशीत आणि स्वादिष्ट अशी चकली बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चकली बनवायला तशी फार सोपी आहे, फक्त एकदा परफेक्ट प्रमाण जमले की चकली फसत नाही. तर आज आपण दोन किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी आणि त्यापासून तयार झालेल्या पिठाची एक किलोच्या प्रमाणात चकली बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. चकलीसाठी सगळ्यात जास्त प्रमाणात वापरली जाणारी गोष्ट म्हणजे तांदूळ. तर चकलीसाठी इथे आपण रेशनिंगचा तांदूळ वापरत आहे. तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरू शकता, फक्त चिकट म्हणजेच इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही. तर इथे एक किलो तांदूळ घेतला आहे, अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आहे, शंभर ग्रॅम पोहे, दोनशे ग्रॅम मूग डाळ आणि मूग डाळीच्या निम्म्या प्रमाणात उडीद डाळ म्हणजेच शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम साबुदाणा, पन्नास ग्रॅम धने आणि तीस ते पस्तीस ग्रॅम जिरे घेतलेले आहे. हे सर्व धान्य आपण निवडून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता एक एक करून हे सर्व धान्य आपण भाजून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवणार आहे आणि त्यामध्ये सर्वात अगोदर तांदूळ भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, खूप कमी पण नाही आणि जास्त पण नाही. आणि छान असा मीडियम फ्लेमवर तांदूळ भाजून घ्यायचा आहे. साधारण तांदूळ भाजण्यासाठी इथे सात ते आठ मिनिट लागले आहे मला मीडियम फ्लेमवर. हलकासा कलर बदलेपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचा आहे, खूप पण भाजायचा नाही, जेणेकरून त्यातले मॉइश्चर निघून जाईल आणि तांदूळ छान कुरकुरीत होईल. तर आता इथे आपला तांदूळ भाजून झालेला आहे. तर आपण तांदूळ परातीमध्ये काढून घेऊयात. सुरुवातीमध्ये पर सुरुवातीला आपण परातीमध्ये एक कॉटनचा कापड अंथरणार आहे, जेणेकरून तांदळाला पाणी सुटणार नाही गरम असल्यामुळे. आता आपण हरभरा डाळ भाजून घेऊयात. ही डाळ आपण पुसून घेतलेली आहे. तर काही वेळातच डाळीला हलकेसे डाग पडले जातात, जास्त पण खमंग भाजायची नाहीये. आता आपली डाळ भाजून झालेली आहे, ती आता थंड होण्यासाठी परातीत काढून घेऊयात. सेम पद्धतीनेच आपण मूग डाळ भाजून घ्यायची आहे. मूग डाळ आणि उडीद डाळ आपण सोबत भाजणार आहे. फक्त मूग डाळीच्या निम्म्या प्रमाणात आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. मूग डाळ आणि उडीद डाळ भाजायला फारसा वेळ लागत नाही, साधारण तीन ते चार मिनिटात हे डाळी भाजल्या जातात. हलकासा रंग बदलला की डाळ लगेचच परातीत काढून घ्यायची. आता आपण पोहे भाजून घेऊयात. पोहे भाजण्यासाठी बी फारसा वेळ लागत नाही. तर आता आपण पोहे भाज फार फार तर दोन ते तीन मिनिट खूप झाले पोहे भाजण्यासाठी. तर आपले पोहे भाजून झालेले आहे, ते पण आपण परातीत काढूयात. आता आपण इथे पन्नास ग्रॅम धने घेतलेले आहेत, धने भाजून घेऊयात. धने भाजून एक ते दोन मिनिटे सेपरेटली भाजून झाल्या, त्यामध्ये आपण जिरे भाजून घ्यायचे आहेत. खूप धने आणि जिरे खूप भाजायचे नाही आहेत, कारण की त्यातला वास निघून जाईल. फक्त एक कडकपणा यावा म्हणून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण साबुदाणा भाजून घेत आहोत आहे. तर आता हे धान्य छान असे थंड झाले की एक जीव एकत्र करायचे आहेत आणि गिरणीतून आपले बारीक चपातीच्या पिठागत दळून आणायचे आहेत. तर इथे आपली दोन किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी तयार झालेली आहे. तर आता आपण एक किलोच्या प्रमाणात चकली तयार करणार आहोत. तर इथं चकलीकरिता मी एक किलो चकलीच्या भाजणीचे पीठ घेतलेले आहे, चाळीस ग्रॅम पांढरे तीळ घेतले आहे, दोन छोटे चमचे ओवा घेतला आहे, तीन चमचे लाल तिखट घेतले आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे, एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर एकशे पंचवीस एम एल इथे मी तेल घेतलेले आहे. तर आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला छान मळता येईल. त्यामध्ये पांढरे तीळ, ओवा, लाल तिखट, मीठ घालून सगळं मिश्रण छान असे एकजीव करायचं आहे. आणि त्यामध्ये एकदम कडकडीत तेलाची मोहन घालायची आहे. मोहन घातल्यानंतर हे पीठ छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. सुरुवातीला चमच्याच्या मदतीने करायचं, त्यानंतर हाताने छान सगळीकडे तेल मिक्स होईपर्यंत पीठ छान असे मळून घ्यायचे आहे सगळे. त्यानंतर मग आपण गरम पाणी घालून थोडे थोडे पाणी घालून आपण पीठ असे मळून घेणार आहोत. पीठ एकदम परफेक्ट न मळता फक्त आपण कसं पाणी आणि पीठ एक फक्त एक ओलावा झाला पाहिजे त्या ह्याने आपण पीठ छान मळून घेणार आहोत. लागेल तसं पाणी घालून पीठ छान असं एकजीव पाणी आणि पीठ असं एकत्र करणार आहोत. आणि आता हे मिक्स केलेलं पीठ आपण अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर आता आपण परत थोडे पाणी घालून पिठाचा असा छान असा गोळा करणार आहोत. एकदम पीठ न मळता येत त्यामुळे काय करायचं, थोड्या थोड्या पार्टमध्ये आपण हे पीठ छान असे मळून घेणार आहेत. हे संपूर्ण पीठ मळण्याकरता मला इथे साडेचार ग्लास पाणी लागलेले आहे. इथे मी पीठ मळण्यासाठी गरम पाणी वापरलेले आहे. आता काय करायचं, गरम पाण्याच्या हाताने आपण छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसुद्धा मळायचं नाही किंवा अगदी घट्टसुद्धा नाही, छान काटे येतील अशा हिशोबाने आपण हे पीठ छान असे मळून घ्यायचे आहे. पीठ आता आपण थोडे थोडे मळून घेतलेले आहे. आता आपण ते चकलीच्या साच्यामध्ये घालणार आहोत.
चकलीच्या साच्यामध्ये पीठ घालताना थोडे थोडे न घालता अगदी अखंड घालायचं, जेणेकरून काय होतं की साच्यामध्ये हवा साचली जात नाही आणि चकली आपली एकसारखी तयार होते. तर आता आपण इथे मी चकली घालण्याकरता बटर पेपरचा वापर करत आहे. तुम्ही कोणत्याही प्लेटवर, ताटात, कशावरही चकली घालू शकता. तर अशा प्रकारे बघा चकलीला किती छान असे काटे येत आहेत. आपले चकल्या अशा प्रकारे आपण तयार करून घ्यायच्या आहेत. चकल्या एकदमही करून ठेवायच्या नाहीत, चार पाच चार पाच अशा पद्धतीने चकल्या करून घ्यायच्या आहेत, कारण की चकल्या एकदम करून ठेवल्या तर त्या कोरड्या पडतात आणि तेलामध्ये सोडल्यावर त्या तुटू पण शकतात. चकली करताना करून झाली की त्याचे सुरुवातीचे आणि शेवटचे टोके ना अशा प्रकारे चिकटून घ्यायचे आहे, जेणेकरून चकली तेलात सोडली ना की ती उमलत नाही किंवा सुटत नाही. तर आपल्या चकल्या इथे करून झालेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊयात.
तर इथे मी
आधीच तेल गरम करण्याकरता ठेवले होते. अगदी अलगद हाताने चकली हातावर घेऊन अशी तेलात सोडायची आहे. तर चकली तळण्याकरता इथे आपल्याला अगदी मीडियम फ्लेम ठेवायची आहे. गॅस आणि तेलाचा एकदम समतोल साधला गेला पाहिजे. कमी फ्लेमवर चकली तळली तर काय होतं, चकली तेलकट होते आणि मोठ्या फ्लेमवर तळली तर चकली वरचेवर भाजून आतमध्ये कच्च्या राहतात आणि मग त्या नंतर नरम पडतात. तर चकलीला थोडासा हार्डपणा किंवा कडक झाली अशी वाटली की चकली दुसऱ्या बाजूला पलटवून तळून घ्यायची आहे. चकलीवरचे बुडबुडे कमी झाले की समजायचे चकली छान तळली गेलेली आहे आणि चकली वरच्यावर तेलावर तरंगू लागते. तर आपली चकली छान अशी तळून झालेली आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे चकलीला. आता ह्या चकल्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. तर सेम पद्धतीने सगळ्या चकल्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. तर आपल्या इथे एक किलोच्या प्रमाणात सगळ्या चकल्या तयार झाल्या आहेत. तर इथे माझ्या एक किलोच्या प्रमाणात ऐंशी चकल्या तयार झालेल्या आहेत. तर बघ बघू शकता तुम्ही इथे चकली किती खुसखुशीत झालेली आहे आणि चकलीला कलरही किती सुंदर आलेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका रेसिपीसोबत. Bye bye.